अशीच एक गोष्ट ND पाटलांची. ND Patil हे राज्याचे माजी सहकार मंत्री, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते. NDंची सुरुवात ही शेतकरी कामगार पक्षातून झाली आणि अखेरच्या श्वासापर्यंत ND Patil हे शेतकरी कामगार पक्षात राहिले. याच ND पाटलांच्या संदर्भातली एक गोष्ट मला त्यांच्या एका कार्यकर्त्याने सांगितली होती. ND Patil यांना काँग्रेसने एक ऑफर दिली. आज जसं भारतीय जनता पक्षातून वेगवेगळ्या विरोधी पक्षांना, पक्षातल्या नेत्यांना आश्वासन दिले जातात, वचनं दिली जातात आणि त्यांच्या काही त्यांना राजकीय पदाचे आमिष दाखवले जातात, तसाच प्रकार पूर्वी काँग्रेसकडून सुद्धा व्हायचा. ND Patil यांना एका नेत्यानं असं सांगितलं की आम्ही तुम्हाला राज्यपाल करतो. त्यावेळी ND Patil यांनी एका क्षणात त्याला उत्तर दिलं की या देशामध्ये आजच्या घडीला रयत शिक्षण संस्था आणि शेतकरी कामगार पक्ष याच्याशिवाय मोठं काय आहे ह्याच्यावर माझा विश्वास नाही. आणि त्यांनी ती ऑफर झिटकावून लावली होती. गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळे मोठे नेते यांनी पक्षांतर केलं, आपले मूळ पक्ष सोडले आणि इतर पक्षात गेले. आणि पक्षांतर करताना ते एकच कारण सांगतायत की आम्हाला मतदारसंघाचा विकास करायचा आहे, आम्हाला मतदारसंघाच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला लागतो आहे. आणि त्याच वेळेला म्हणजे कार्यकर्त्याची मतं जाणून घेणे हा एक एक नाट्यमय कार्यक्रम पार पाडला जातो. अगोदर एक 2-4 दिवस सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवायचं, त्यातल्या 5-7 कार्यकर्त्यांनी एक जोरदार भाषणं करायची आणि पक्ष सोडणं कसं गरजेचं आहे आणि पक्ष सोडल्याशिवाय मतदारसंघाचा विकास होणार नाही असं एक ठासून सांगायचं. बाकीच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून आलेल्या लोकांनी टाळ्या वाजवायच्या आणि शेवटी मग सगळ्यांनी हात वर करून त्या नेत्याच्या पक्षांतराला अनुमोदन द्यायचं. असा एक प्रकार या काही दिवसापूर्वी सुरू आहे. आणि अनेक मोठे नेते, म्हणजे ज्या नेत्यांना मोठमोठी पदं मिळाली पक्षाच्या माध्यमातून, अशा नेत्यांनीसुद्धा पक्ष सोडलेले आहेत. खरं तर ज्यावेळी आपण ND Patil यांच्यासारख्या एका त्यागी नेत्याची गोष्ट ऐकतो त्यावेळी हे असे पक्ष बदलून जाणारे नेते हे फार छोटे वाटतात. आणि आजच्या घडीला खरं तर सामान्य माणसांना हे सगळं बघून खरं तर हसू येते, म्हणजे एक एक विनोद चालला की काय अशी परिस्थिती आहे.
म्हणजे रोज एक नेता म्हणजे ह्याच्या संपर्कात, त्या संपर्कात, इकडे गेला, तिकडे गेला आणि शेवट हे सांगतात की आम्हाला मतदारसंघाचा विकास करायचा आहे. म्हणजे पक्ष सोडताना सुद्धा जनतेच्या नावाखाली, म्हणजे जनतेचं नाव पुढं करून आणि कार्यकर्त्याची भावना जाणून घेऊन आम्ही निघालेलो आहोत असं या ठिकाणी सांगण्यात येतं. खरं तर हा प्रकार खूप हास्यास्पद आहे आणि अशा काळामध्ये राज्यपाल पदाची ऑफर नाकारलेल्या ND Patil यांच्यासारख्या एका त्यागी नेत्याची नक्कीच आपल्याला आठवण येते.